संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्याला अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार निलेश लंके यांनी आज विधीमंडळात हजेरी लावली यावेळी ते विधीमंडळाच्या पायऱ्यावर नतमस्तक झाले पारनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून काम करताना विधीमंडळात साडेचार वर्ष अभिमानानं काम केलं अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे तुम्ही आज पायऱ्यांवर अभिवादन केलंय काय सांगाल काय पहिली प्रतिक्रिया आजार एकोणीसला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये ठिकाणी पदार्पण झाले हे साडेचार वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं याच विधान भवनामध्ये ह्या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येण्या येणाऱ्या साडेचार वर्षामध्ये माझ्या हातून झालं त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच उधान भवनात आलो ता मुळं आज दर्शन घेतलं मी की याच मंदिराने पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी तुषार पाटील मुंबई ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा